नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकीय पक्ष कोणतीही कृती हे विचारपूर्वक करतात. एखादा मुद्दा मांडायचा असेल, एखादी आघाडी करायची असेल, एक अशी गोष्ट की जी मतदारांना भुलवण्याच्या दृष्टीने महत्वाची, तर ते आधी खडे टाकतात. काल जेव्हा संयुक्तपणे मोर्चे झाले तेव्हाच लक्षात आलं होतं की राज ठाकरे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असतील. आज राज्य निवडणूक आयोगाकडं आपलं निवेदन घेऊन जे महत्वाचे नेते गेले, ज्याच्यामध्ये श्री शरद पवार आहेत, जयंत पाटील आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, उद्धव ठाकरे आहेत, त्यांच्यासोबत राज ठाकरे होते. त्यामुळं राज ठाकरे हे महाविकास आघाडीचा घटक असतील हे आता स्पष्ट आहे. ते महाविकास आघाडीच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे, कारण एकतर त्यांच्यासमोरचं आव्हान खूप मोठं आहे. ते फक्त MMR रिजनमध्येच आहे, नवी मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, मुंबई महानगरपालिका असं नाही आहे. हे जे आव्हान आहे हे राजकीयदृष्ट्या त्यांना भविष्याच्या राजकीय वाटचालीसाठी खूप मोठं असणार आहे. त्या दृष्टीने एक उत्तम वक्ता की ज्याची मांडणी मुद्देसूद असते, ज्याच्या काही भूमिकेमध्ये सातत्य आहे आणि बऱ्याच भूमिकेमध्ये सातत्य नाही आहे, पण तरीसुद्धा ज्याच्या सभेला लोक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतात असा एक महत्वाचा नेता, वक्ता आज महाविकास आघाडीमध्ये सामील होताना दिसतोय. आज महाविकास आघाडीचे हे सगळे नेते राज्य निवडणूक आयोगाकडे गेले. त्यांनी असं म्हटलं की जुलै महिन्यामध्ये तुम्ही एक मतदार यादी निश्चिती केलेली आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही मतदार यादी स्वीकारणार नाहीत, हे का? त्याचबरोबर ज्यांची 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांच्या मतदानासंदर्भामध्ये त्यांना म्हणजे आता जुलैपासून जो काही कालावधी असेल पुढचा त्यांनी मतदान करायचं नाही का? त्याचबरोबर राज ठाकरे यांनी अनेक मतदारसंघामध्ये जे मतदार याद्यातले घोळ आहेत ते पुन्हा एकदा नव्याने मांडले, जे यापूर्वी पण त्यांनी गेली 10 एक वर्ष मांडून झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी पण तेच प्रश्न उपस्थित केले आणि जोपर्यंत मतदार यादी दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत अशी ह्या सगळ्यांची मागणी आहे. केंद्रीय निवडणूक आयोगांचे प्रतिनिधी म्हणून एस चोक्कलिंगम आणि मग राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख म्हणून श्री वाघमारे हे अधिकारी होते. त्यांना हे सगळे प्रश्न विचारले आणि मग ते समाधान करून घेण्यासाठी उद्या त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरती उद्या पुन्हा संयुक्त चर्चा होईल या नेत्यांची आणि ह्या अधिकाऱ्यांची आणि मग संयुक्त पत्रकार परिषद होईल. मला खात्री आहे की त्या पत्रकार परिषदेनंतर सुद्धा निवडणूक आयोगानं दिलेल्या उत्तरातनं आमचं समाधान झालेलं नाही असंच हे राजकीय पक्ष मांडतील. ते का म्हणतील ते आपण बोलू, पण ते पुढच्या भागात. पण त्याच्या आधी निवडणूक आयोगाच्या ह्या यंत्रणेच्या मतदार याद्या तयार करण्यामध्ये घोळ आहे का? निसंदिग्धपणे घोळ आहे. मतदार याद्यामध्ये निश्चित घोळ आहे. अनेक ठिकाणी मतदारांची नावं दुबार नोंदवली गेलेली आहेत. अनेक ठिकाणी मतदारांचं आधार कार्ड चुकीचं आहे, पत्ते चुकीचे आहेत. ज्या मतदारसंघामध्ये त्यांचं नाव असायला हवं होतं तिथं ते नावच नाहीये. कुठेतरी भलत्याच मतदारसंघात त्यांचं नाव आहे. शहरातली नावं ग्रामीण भागात गेली आहेत काही प्रमाणात आणि ग्रामीण भागातली बहुसंख्य नावं शहरामध्ये आलेली आहेत. आणि हे दुसरं कोणी म्हणत नाही तर नितीन गडकरी आणि श्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांनी तर एक याचिका पण मतदार याद्याच्या घोळासंदर्भामध्ये दाखल केली होती आणि तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 विधानसभा निवडणुकीच्या आधी मतदानाचा टक्का जो घसरला त्याला मुख्यत्वे मतदार यादीतले घोळ कारणीभूत आहेत असं म्हटलं जात होतं. कारण अनेक मतदारांना, शहरी मतदारांना आपलं नाव नेमकं कुठं आहे हेच माहिती नव्हतं. मग ह्या वार्डातनं दुसऱ्या वार्डात, दुसऱ्यातनं तिसऱ्या मतदान केंद्रात असं हे फिरत राहिले आणि अंतिमतः असं झालं की या मतदारातल्या घोळामुळं मतदानाचा टक्का घसरला. आणि मग ह्या नेते मंडळींनी म्हणजे नितीन गडकरींनी मतदान निवडणूक आयोगावरती जाहीर नाराजी व्यक्त केली, तुमच्यामुळं मला मतदान कमी झालं वगैरे असं ते म्हणाले. आणि फडणवीस तर या संदर्भामध्ये याचिकाच कोर्टामध्ये दाखल करून झालं होतं त्यांचं. आता याचा अर्थ काय, तर निवडणूक आयोग ज्या कारणासाठी तयार झालाय ते व्यावसायिक पद्धतीने ते आजही करत नाहीत. खास करून डिजिटल माध्यमाचा इतका मोठा प्रभाव आहे, यंत्रणा तुमच्या हातात आहे, तरी सुद्धा तुमची मतदार यादी निर्दोष असत नाही. SSRचं प्रकरण आपण बिहारमध्ये बघितलं की अनाकलनीय पद्धतीनं आम्हाला आधार कार्डचा आधार नको आहे, हीच कागदपत्र हवी आहेत असा आधार तुम्ही घेतला, जे की प्रत्येक फायनान्शियल ट्रान्झॅक्शनसाठी आज आधार कार्ड जवळपास कंपल्सरी झाले. जरी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं की आधार कार्ड हे बंधनकारक करू नका, पण तेच निवडणूक आयोग हे स्वतःच्या आड्यातखोरपणामुळं, भलेही त्यांचं असं म्हणणं आहे की बिहारमधल्या निवडणुकीच्या संदर्भातल्या प्रक्रियेत सुधारणा करायची आहे आणि मतदार याद्या दुरुस्त करायच्या, असं असून सुद्धा <coughs> मतदार याद्या प्रत्यक्ष दुरुस्त करत असताना ते स्वतःच्या आड्यातखोरपणे वागतात असं दिसत होतं. जे सुप्रीम कोर्टाने हाणून पाडलं आणि त्यांना सांगितलं की नाही नाही, तुम्हाला आधार कार्ड घ्यावंच लागेल कंपल्सरी. आता त्याच निवडणूक आयोगाचं हे असं वागणं हे अव्यावसायिक आहे असं म्हणून सुद्धा आपण हे निश्चित लक्षात घ्यायला हवं की निवडणूक आयोगाकडे स्वतःची स्वतंत्र अशी कोणतीही यंत्रणा नाही की ज्या यंत्रणेच्या माध्यमातून ते करतील. ते काय करतात, महसूलमधल्या लोकांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात की तुम्ही हे काम करा. मग जिल्हाधिकारी काय करतात, तर जिल्हाधिकारी, शिक्षक, कृषी खात्याचे लोक, सहकार खात्यातले लोक, अशा लोकांना पकडून त्या याद्या तयार करून घेतात, त्यांचं ट्रेनिंग करतात. ते किती व्यावसायिक पद्धतीनं बरोबर असतं, चुकीचं असतं ते त्यांच्या त्यांनाच माहिती. आणि मग ते नीट पद्धतीनं होत नाही आणि ते न झाल्यामुळं असे घोळ होतात. म्हणजे झिरोनी नाव नोंदवायची, त्या नोंदवलेल्या घरामध्ये एकाच ठिकाणी 70-80 लोकांची नावं आहेत, अशा पद्धतीनं आपल्याला व्यवहार दिसतोय आपल्याला त्याच्यामध्ये, आणि मग ते घोळ होत राहतात. आता हे घोळ दुरुस्त करण्याच्यासाठी जी ॲप्स असतील, जी यंत्रणा असेल, ती यंत्रणा निवडणूक आयोगानं तेवढी व्यावसायिक पद्धतीनं वापरलेली नाहीये, हे त्यांची चूक. पण त्याच्यामुळं की सगळीच यंत्रणा दूषित आहे आणि निवडणूक आयोग पूर्णपणे सपशेल अपयशी असं मानायचं काही कारण नाही. देश स्वतंत्र झाल्यापासून आज तागायत या निवडणूक आयोगानं उत्तम पद्धतीनं निवडणुका घेऊन दाखवल्या, जरी निवडणूक प्रक्रियेमध्ये त्रुटी असल्या तरी. तरी सुद्धा मग हे का प्रश्न उपस्थित होत आहेत, त्याचं कारण आहे एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सध्या विरोधी पक्षाकडनं मांडलं जात आहे की निवडणूक आयोग हा सत्ताधारी घटक पक्षाला मदत होईल असं वर्तन करतो. तारखा ज्या पद्धतीनं घोषित होतात ते बघतोच आहेत आपण. आता बिहारमध्ये सुद्धा ज्या तारखा घोषित झाल्यात त्यात पहिल्या टप्प्यामध्ये NDAच्या घटक पक्षाला म्हणजे भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मित्राला मदत होईल अशा पद्धतीची रचना आहे अशी चर्चा आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्याच्या निवडणुका झाल्या, कशासाठी?
जे कधीही झालं नव्हतं हे यासाठी की एकूणच केंद्रीय सत्तेला अनुकूल व्हावं अशा पद्धतीच्या तारखा निवडणूक आयोग घोषित करतो. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासनाची खैरात होते, जातीय आणि धार्मिक मुद्द्यावरती प्रचार केला जातो. हे दिसत असून सुद्धा विरोधी पक्षांना नोटीस बजावण्यापुढे निवडणूक आयोग काहीच करत नाही, विरोधी पक्षांना मात्र नोटीस बजावतो. ही वस्तुस्थिती आहे. भलेही निवडणूक आयोग निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे भ्रष्ट पद्धतीनं राबवतो ह्याबद्दल माझं असं मत आहे की असं होत नाही, तरी सुद्धा निवडणूक आयोग निष्पक्षपणे काम करतो असं मानणं खूपच धाडसाचं आहे, ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळात निवडणूक आयोग वागतोय. मग असं असून आता हे पॉलिटिकल नेरेटिव्ह का आहे की जे राज ठाकरे आणि वेगवेगळे नेते मांडतात, तर त्याचं कारण आहे की निवडणूक आयोग हा सत्ताधारी घटक पक्षाला अनुकूल काम करतोय अशा पद्धतीची मांडणी करून मतदारांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न आहे, ज्याची सुरुवात श्री राहुल गांधी यांनी केली. ती केव्हा? जेव्हा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल आले, हरियाणाचे निकाल आले आणि त्यानंतर एक मांडणी करायला सुरुवात केली जी बिहार निवडणुकीसाठी त्यांना अनुकूल होती की महाराष्ट्रातनं आमचा विजय त्यांनी हिरावून घेतला, जे त्यांना बिहारमध्ये करायचं आहे आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ते त्यांना महाराष्ट्रात पण करायचे, अशी ती एकूण मांडणी करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नात आजची ही बैठक, ही मीटिंग होती, भेट होती आणि त्या भेटीला राज ठाकरे यांचं तिथं उपस्थित असणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्या तारखा, म्हणून ते आग्रह आणि म्हणून राज ठाकरे यांची उपस्थिती हे फार महत्त्वाचं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं आजचा दिवस महत्त्वाचा, कारण राज ठाकरे हे जर महाविकास आघाडीचे घटक पक्ष झाले तर बिहारमध्ये राज ठाकरे यांच्या हिंदी भाषिक विरोधी धोरणाचा आपल्याला फारसा तोटा होणार नाही किंवा जो काही होईल तो आपण सहन करू अशा भूमिकेप्रत आता काँग्रेस आलेली आहे असं दिसतंय. कारण इतर राजकीय पक्षांना महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यात तर राज ठाकरे यांच्या भूमिकेचा काही तोटा होण्याची शक्यताच नव्हती. झालाच असता तर तो अल्पसंख्याकांच्या संदर्भामध्ये, पण जर काँग्रेस राज ठाकरे यांच्याबरोबर सहभागी असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर येत असतील तर मग मुस्लिम समुदाय सुद्धा राज ठाकरे आणि त्यांच्या महाविकास आघाडीला मतदान करण्याच्या दृष्टीने विचार करेल, कारण त्यांच्या दृष्टीनं नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी हा क्रमांक 1चा शत्रू आहे. थांबूया आपण इथे. जे जे काही घडतंय ते मी महाराष्ट्रासमोर मांडण्याचा तटस्थ प्रयत्न करतोय, कारण नीट अभ्यास करून सत्याच्या जवळ जाणारा जो आमचा प्रयोग आहे तो तुम्हाला आवडतोय म्हणून. Thank you.